फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण उन्हाळयामध्ये मेकअप कसा करावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बर्फाचा क्यूब स्वच्छ कपड्यात गुंडाळा आणि मेकअप करण्यापूर्वी काही सेकंदासाठी तो चेहऱ्यावर लावा. त्यामुळे चेहऱ्यावरील छिद्र बंद होण्यास मदत होऊ शकते. तसेच यामुळे त्वचा हायड्रेट होण्यासही मदत होते. उन्हाळ्यात त्वचा हायड्रेटेड ठेवणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे मेकअप करण्यापूर्वी नारळाचं पाणी किंवा कोरफडीचं जल वापरू शकता, ज्यामुळे तुमची त्वचा हायड्रेट राहण्यासही मदत होते. तसेच चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल कमी होण्यास मदत होते. त्यामुळे चेहरा चिकट दिसत नाही. चेहऱ्यावर मेकअप लावण्यापूर्वी त्वचेची तयारी करावी लागते. त्यासाठी प्रायमर लावण्यापूर्वी लाईटवेट मॉइश्चरायझर वापरावे, पण खूप तेलकट क्रीम वापरू नका. तेलकट त्वचेवर हलके मॉइश्चरायझर वापरल्यास चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल कमी करता येते. उन्हाळ्यात वॉटरप्रूफ मेकअप वापरण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून मेकअप चिकट दिसत नाही आणि त्वचेवर बराच काळ टिकतो. तसेच एखादी लाईटवेट लिपस्टिक आणि शक्यतो न्यूड शेड वापरा. तसेच तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार लाईटवेट फाउंडेशन वापरा.